नमस्कार मित्रांनो, मी आशिष आणि स्वागत आहे तुमचं माझ्या Muddyala Dharun या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज विधानसभेचा रिझल्ट लागला आणि आज आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील कोणते कोणते उमेदवार विजयी झाले. खरं तर सातारा जिल्हा हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो, पण शरद पवारांच्या बालेकिल्ल्यामध्ये आज शरद पवारांना एकही जागा निवडून आणता आली नाही. तर आज आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील मतदारसंघामध्ये कोणते कोणते उमेदवार विजयी झाले. पहिला मतदारसंघ आहे सातारा जावली मतदारसंघ. शिवेंद्रराजे भोसले हे सातारा जावली मतदारसंघातून पुन्हा एकदा आमदार झालेले आहेत. पूर्ण महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त लीड जर कोणाला भेटलं असेल तर शिवेंद्रराजे भोसले यांना ते मिळालेलं आहे. 1,42,000चं लीड शिवेंद्रराजे भोसले यांनी घेतलेलं आहे. शिवेंद्रराजे भोसले हे पुन्हा एकदा विजयी झालेले आहेत. त्यांच्या विरुद्ध होते शिवसेना ठाकरे गटाचे अमित कदम. सातारा जिल्ह्यातील सगळ्यात हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हटलं तर कोरेगाव मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये अगदी शेवटच्या दिवसापर्यंत सांगू शकत नव्हतो की कोण आमदार होईल. या मतदारसंघामध्ये दोन शिंदेमध्ये लढत होती. शिवसेना शिंदे गटाकडून महेश शिंदे तर Sharad Pawar गटाकडून शशिकांत शिंदे या दोघांमध्ये लढत होती. त्याच्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे महेश शिंदे हे विजयी झालेले आहेत आणि शशिकांत शिंदे हे पराभूत झालेले आहेत. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे फलटण विधानसभा मतदारसंघ. अजित पवार गट आणि Sharad Pawar गट अशा दोन्ही ह्या राष्ट्रवादीमध्ये लढत होती. यामध्ये अजित पवार गटाचे सचिन पाटील विजयी झालेले आहेत तर Sharad Pawar गटाचे दीपक चव्हाण पराभूत झालेले आहेत. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कराड दक्षिण. कराड दक्षिणमध्ये अतुल भोसले विरुद्ध माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण या दोघांमध्ये लढत होती. पण या मतदारसंघामधून भाजपचे अतुल भोसले हे विजयी झालेले आहेत आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कराड उत्तर. कराड उत्तरमध्ये भाजपचे मनोज घोरपडे विरुद्ध शरद पवारांचे निकटवर्ती मानले जाणारे बाळासाहेब पाटील या दोघांमध्ये लढत होती. यामध्ये बाळासाहेब पाटील यांचा पराभव झालेला आहे तर भाजपचे मनोज घोरपडे हे विजयी झालेले आहेत. आपल्याला माहितीच असेल की मनोज घोरपडे हे 2019च्या विधानसभेला अपक्ष म्हणून उभे होते, पण यावेळेस भाजपने तिकीट दिलं आणि मनोज घोरपडे हे विधानसभेला आमदार झालेले आहेत. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे वाई विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघामध्ये दोन पवारांमध्येच लढत असल्यासारखं होतं. या विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गट विरुद्ध Sharad Pawar गट अशी लढत झाली. अजित पवार गटाचे मकरंद पाटील विरुद्ध Sharad Pawar गटाच्या अरुणादेवी पिसाळ या दोघांमध्ये लढत झाली, तर अजित पवार गटाचे मकरंद आबा हे पुन्हा एकदा आमदार झालेले आहेत. वाई विधानसभा मतदारसंघामधील काम किंवा कारखान्यावरील वर्चस्व यामध्ये मकरंद आबा पुन्हा एकदा आमदार झालेले आहेत. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे पाटण विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशी लढत आपल्याला पाहायला भेटली. तिसरे उमेदवार होते ते म्हणजे सत्यजित पाटणकर.
पाटण भागामध्ये पाटणकर विरुद्ध देसाई अशीच लढत आतापर्यंत आपल्या सगळ्यांनी पाहिलेली आहे. सगळ्यांना वाटत होते की या दोन्हीचा फायदा, शिंदे आणि ठाकरे गटाचा फायदा हा सत्यजित पाटणकर यांना होईल, पण या मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे शंभूराज देसाई हे विजयी झालेले आहेत. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे माण खटाव विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भाजपचे जयकुमार गोरे विरुद्ध माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्यामध्ये लढत होती, पण प्रभाकर घारगे यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. मानखटावमधून जयकुमार गोरे हे विजयी झालेले आहेत.